मित्रांनो, श्रावण महिन्यात 30 दिवस हा एकच मंत्र बोला. यावर्षी श्रावण महिना 25 जुलैपासून सुरू होणार आहे आणि पुढील 30 दिवस हा पवित्र पावन शुद्ध महिना आपल्याला वेळ देतो महादेवाची सेवा करण्याची, व्रत वैकल्प करण्याची, पूजापाठ करण्याची. तर मित्रांनो, तुम्हीही संपूर्ण श्रावण महिना हा मंत्र तुमच्या देवघरात बसून नक्की बोला, कारण हा मंत्र महादेवाला प्रसन्न करतो, आपल्या इच्छा पूर्ण करतो. जर तुमचं जीवन अडचणींनी भरलेलं असेल, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण यश मिळत नाही, पैसा नाही, सुख नाही, मनशांती नाही, आरोग्य नाही, मग या श्रावण महिन्यात फक्त 30 दिवस हा एक मंत्र बोला. विश्वास ठेवा, जे मागाल ते तुम्हाला मिळेलच. हे मी सांगत नाही, स्वतः भगवान महादेवाचा हा चमत्कार होतो. मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे भोळ्या भंडाऱ्याचा महिना. हा महिना पूर्णपणे भगवान शिवाला समर्पित आहे. या महिन्यात एक पाऊल तुम्ही शिवाकडे टाकलं तर 100 पावलं महादेव आपल्याकडे चालत येतात अशी मान्यता आहे. या महिन्यात भगवान शंकर भक्ताची परीक्षा घेत नाही, तर त्यांना त्यांच्या भावनांनुसार, त्यांच्या सेवेनुसार, त्यांच्या कर्मानुसार आशीर्वाद देत असतात. मित्रांनो, श्रावणात रोज एकदाच सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा मंत्र मनोभावाने बोला. हा मंत्र सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही 11, 21 वेळेस किंवा एक माळ तुमच्या शक्तीने, तुमच्या इच्छेने तुम्ही करू शकत असाल तेवढा जप करायचा आहे आणि 30 दिवस कंटिन्यू हा जप करायचा आहे. पैसा, यश, नोकरी, व्यवसाय, आरोग्य, संतान प्राप्ती, लग्न, काहीही मागा, पण श्रद्धेने मागा आणि श्रद्धेने 30 दिवस हा जप करा. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. हा मंत्र म्हणजे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. या मंत्राचा जप 11, 21 किंवा 108 वेळेस तुमच्या शक्तीनुसार तुम्ही करायचा आहे. हा मंत्र महादेवाचा आहे. हा मंत्र परम शक्तीचा आहे, साक्षात महादेवाचा आहे. या मंत्रात तुम्ही जे काही मागाल ते ब्रह्मांड तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. तर मित्रांनो, नक्की श्रावण महिन्यात, संपूर्ण श्रावण महिन्यात हा मंत्र बोलायला अजिबात विसरू नका. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.